चला मित्रांनो, आजचा आपला विषय आहे गणेश चतुर्थी, गणपती उत्सव. एक भक्ती, संस्कृती आणि एकतेचा उत्सव. भारतीय संस्कृतीमध्ये अनेक सण उत्सव साजरे केले जातात. त्यामध्ये गणपती उत्सवाला एक वेगळं आणि महत्त्वाचं स्थान आहे. गणपती बाप्पा मोरया या जयघोषाने आसमंत दुमदुमतो आणि भक्तांच्या मनात उत्साहाचं नवं स्फुरण भरतो. हा सण केवळ धार्मिकच नाही, तर सामाजिक, सांस्कृतिक आणि पर्यावरणीय दृष्ट्याही फार महत्त्वाचा मानला जातो. गणेश म्हणजे कोण? श्री गणेश हे बुद्धीचे देव, अडथळ्यांचे नाश करणारे आणि सर्व शुभ कार्यांची सुरुवात त्यांच्या पूजनाने केली जाते. त्यांचं वाहन उंदीर असून मोदक हे त्यांचे आवडते खाद्य आहे. मोठे डोके म्हणजे विचारांची खोली, मोठे कान म्हणजे ज्ञान ऐकण्याची तयारी आणि छोटं तोंड म्हणजे कमी बोलणं. असा एक सुंदर जीवन दर्शन देणारा बाप्पाचे रूप आहे. गणपती उत्सवाची सुरुवात. गणेश चतुर्थी हा सण भाद्रपद शुद्ध चतुर्थीला साजरा होतो. पूर्वी गणपती पूजन घरगुती स्वरूपातच होत असे. परंतु लोकमान्य टिळकांनी स्वातंत्र्य संग्रामाच्या काळात या सणाला सार्वजनिक रूप दिलं. त्यामागे उद्देश होता लोकांना एकत्र आणून ब्रिटिश सरकार विरोधात जनजागृती करणे. या सणामुळे हिंदू मुस्लिम, गरीब श्रीमंत, जाती धर्माच्या सीमा झुगारून सर्व लोक एकत्र आले. माझा अनुभव, घरचा बाप्पा. माझ्या घरी दरवर्षी गणपती बसवला जातो. मूर्ती आणण्यापासून ते विसर्जनापर्यंतचा प्रत्येक क्षण माझ्यासाठी खास असतो. संपूर्ण घर सजवलं जातं. फुलांनी आणि दिव्यांनी उजळून निघतं. आरतीच्या वेळचा तो उजेड, ढोल ताशांचा नाद आणि मोदकाचा सुगंध, या सर्व गोष्टी आठवणींच्या क कपाटात साठवून ठेवाव्याशा वाटतात. बाप्पा हे केवळ देव नाही, तर आमच्या घरचे सदस्य बनून राहतात.
सार्वजनिक गणपती एक सामाजिक चळवळ. सार्वजनिक मंडळांमध्ये सजावट, नाट्यस्पर्धा, कीर्तन, भजन आणि सामाजिक उपक्रम आयोजित केले जातात. काही मंडळ आरोग्य तपासणी, रक्तदान शिबिर आणि स्वच्छता मोहीम घेतात. त्यामुळे गणेश उत्सव हा केवळ देवपूजेचा सण न राहता समाजहिताच्या कार्यातही सहभागी होतो. सध्याचे स्वरूप आणि महत्त्व. आज गणेश चतुर्थी केवळ एक धार्मिक सण न राहता सामाजिक आणि सांस्कृतिक उत्सव बनला आहे. मंडळांमध्ये सुंदर सजावट, सांस्कृतिक कार्यक्रम, सामाजिक उपक्रम यांचं आयोजन केलं जातं. अनेक ठिकाणी रक्तदान शिबिर, स्वच्छता मोहीम आणि पर्यावरण विषयक उपक्रम राबवले जातात. यातून विद्यार्थ्यांना आणि युवकांना एक सकारात्मक दिशा मिळते. पण याच उत्सवात काही अडचणी सुद्धा आहेत. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती, रासायनिक रंग आणि ध्वनी प्रदूषण यामुळे निसर्गावर परिणाम होतो. सुदैवाने आता अनेक जण पर्यावरणपूरक गणपती साजरे करत आहे. मातीच्या मूर्ती, घरगुती विसर्जन, कमी आवाजाचे स्पीकर ही पावलं आपल्याला सजग आणि जबाबदार बनवतात. विद्यार्थ्यांना आणि तरुणांना संदेश. गणेश चतुर्थीचा खरा अर्थ आहे अडथळ्यांवर मात करून प्रगतीकडे वाटचाल करणे. बाप्पा आपल्या जीवनातील अडथळे दूर करतात, पण त्याचबरोबर ते आपल्याला शिकवतात की प्रत्येक संकटावर धैर्याने मात करावी लागते. विद्यार्थ्यांनी बाप्पाच्या बुद्धीचा, संयमाचा आणि नम्रतेचा आदर्श घ्यावा. अभ्यास, मेहनत आणि सत्यतेच्या मार्गाने जात राहिलं तर यश नक्की मिळतं. प्रेरणादायी शेवट. गणपती बाप्पा हे केवळ मूर्ती नाही, ते एक भावना आहे. श्रद्धेची, भक्तीची आणि एकतेची. त्यांच्या आगमनाने घरात आणि मनात आनंद भरतो. त्यांच्या विसर्जनात डोळे पाणवतात, पण पुढच्या वर्षी पुन्हा येण्याची आशाही निर्माण होते. हीच भावना आपल्याला आयुष्यात सतत आशावादी राहण्याची शिकवण देते.
आजच्या धावपळीच्या युगात बाप्पाची पूजा ही फक्त धार्मिक पर परंपरा न राहता एक सामाजिक, पर्यावरणीय आणि आत्मिक जागृती बनावी, हीच खऱ्या अर्थाने गणेश चतुर्थीची प्रेरणा आहे. गणपती बाप्पा मोरया! पुढच्या वर्षी लवकर या. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले असतील तर कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढील विषय कोणता हवा आहे ते कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.